जिजाऊ संस्थेच्या वतीने कोकण वर्षा मॅरेथॉन स्पर्धा, महिला मेळावा, विद्यार्थी गुणगौरव सोहळ्याला अफाट गर्दीत हे उपक्रम उत्साहात पार पडले. जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था आणि जिजाऊ संघटना आयोजित निलेश सांबरे यांच्या संकल्पनेतून कोकणातील सर्वात मोठी स्पर्धा कोकण वर्षा मॅरेथॉन 2024 ही स्पर्धा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. या स्पर्धेसाठी जुळून येती रेशीमगाठी फेम अभिनेता ललित प्रभाकर यांनी या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती लावली होती. palghar जिल्ह्यातील विक्रमगड तालुक्यात असलेल्या झडपोली जिजाऊ नगरीत ही स्पर्धा १ सप्टेंबर रोजी सकाळी ७ वाजता हजारो स्पर्धक, विविध क्षेत्रातील मान्यवर, असंख्य प्रेक्षकांच्या उपस्थितीत ही स्पर्धा मोठ्या जल्लोषपूर्ण वातावरणात पार पडली. महिला मेळाव्यासाठी महिलांची अफाट गर्दी या ठिकाणी दिसून आली. कोकणातील सर्वात मोठी स्पर्धा म्हणून ओळखली जाणारी ही स्पर्धा ९ वर्षांपूर्वी सुरू करण्यात आली होती. स्थानिक खेळाडूंना अशा प्रकारच्या स्पर्धेमधून प्रोत्साहन मिळावे, राष्ट्रीय तसेच आंतरराष्ट्रीय पातळीवर इथल्या नागरिक स्थानिक मातीतल्या खेळाडूंचे नाव झळकावे यासाठी जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्था नेहमीच अग्रेसर असते. त्या प्रयत्नांचाच एक भाग म्हणून राज्यभरातून धावपटूंना या स्पर्धेसाठी निमंत्रित केले जाते. एक धाव उज्ज्वल भविष्यासाठी ही या वर्षाची या स्पर्धेची संकल्पना होती. गेली ९ वर्ष शिक्षण व आरोग्यासाठी जिजाऊ संस्थेच्या माध्यमातून जनजागृती म्हणून या स्पर्धेचे आयोजन सातत्याने केले जाते. यावर्षी या स्पर्धेचे हे 10वे वर्ष होते. लाखो रुपयांची आकर्षक बक्षिसे, सन्मानचिन्ह आणि प्रमाणपत्र अशा अनेक बक्षिसांचे वितरण करत या स्पर्धेत विजेत्या खेळाडूंना प्रोत्साहित करण्यात आले.